नमस्कार शेतकरी बंधूंनो, दोन एकर कांद्याची लागवड पूर्ण झालेली आहे आणि याच्यामध्ये जे गणित आहे हे गणित मी आज आपल्याला सांगणार आहे आणि त्याच्यामुळं खूपच उत्पादनासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण हे गणित समजल्याशिवाय कांदा उत्पादन शक्य नाही. तर मग ते कोणतं गणित आहे असं का ज्यामुळे आपण उत्पादनापर्यंत साधारण शंभर ते दीडशे क्विंटलापर्यंत पोहोचू शकतो खरीप कांद्यामध्ये. उन्हाळ्या कांद्याचं गणित वेगळं राहील. तर मित्रांनो, सुरुवातीला रोपाचं गणित समजून घेऊ. आमच्याकडं तीन किलो एक पायलीमध्ये तीन किलो रोप बसतं, तर आमचं साधारण तीन किलोमध्ये म्हणजे एका पायलीमध्ये दोन एकर क्षेत्र पूर्ण झालेलं आहे. इथे समोर लागवड आपल्याला दिसत असेल दोन एकर. तर हे जे दोन एकर आहे हे तीन किलोमध्ये पूर्ण झालं. तर ते गणित असं आहे, साधारण जर आपण हिशोब केला तर आम्हाला एक एकरासाठी फक्त दीड किलो बियाणे लागलं. एक एकरासाठी दीड किलो बियाण्यामध्ये एक एकर क्षेत्र लागलं. तर ते गणित कसं आहे, तर साधारण आपण एक ग्रॅम जरी वजन बियाचं केलं साधारण दोनशे पन्नास बिया बसतात, म्हणजे अडीचशे जे कांद्याचे बिया आहे त्यांचं वजन एक ग्रॅम भरतं. आणि साधारण जर ते खूप असं म्हणजे जाडजूड वगैरे असल्या तर ते दो जवळपास दोनशे पन्नास नग भरणार आणि थोडे हलके असणार, म्हणजे वजन आणि त्यानुसार कमी जास्त होऊ शकतं. पण आपण समजा ते अडीचशे ते तीनशे तर आपण अडीचशेच धरू. तर साधारण एका ग्रॅममध्ये दोनशे पन्नास बिया बसतात. तर आपल्याकडं समजा दीड किलो आहे आणि एक पायलीमध्ये दीड आणि दीड तीन किलो आहे, म्हणजे आपल्याला साधारण सात लाख पन्नास हजार बिया आपल्या झाल्या. तर त्यामधून आपण ऐंशी टक्केच ही उगवण क्षमता धरूया. ऐंशी टक्के आपलं बिया घरगुती होते, विकत नव्हतं. तर ऐंशी टक्के म्हणजे सात लाख पन्नास हजारामधून वरचे तुम्ही एक वीस टक्क्यांना वरचे एक लाख पन्नास हजार सोडून द्या, खाली उरलं बी सहा लाख. म्हणजे आपलं गणित असं का दोन एकरामध्ये साधारण आपले तीन तीन एक तीन तीन लाख रोपं आपली जगलेली आहे, लावलेले आहे. आता एका एकरात तीन लाख, दुसऱ्या एकरात तीन लाख, तर अशा पद्धतीनं आपली लागवड पूर्ण झालेली आहे. एकाच पायलीमध्ये दोन एकर क्षेत्र पूर्ण झालेलं आहे. आपल्याला जे रोपाचं गणित सांगितलं तुम्ही, साधारण आम्ही वजन करून पाहिलेले आहे, आपण पण वजन करू शकता. साधारण दोनशे पन्नास ते तीनशेच्या दरम्यान बिया बसतात. आपण दो दोनशे पन्नास बियाचा हिशोब केला म्हणजे आपलं दीड किलोमध्ये एक एकर रान लागले, त्या दीड किलोमध्ये दुसरं एकर लागलेलं आहे एक पायलीमध्ये. कारण तिकडं पण आमचं एक पायली जे आम्ही टाकलेलं होतं ते कंप्लीट ते एक पायलीमध्ये हे पूर्ण लागलं. एक एक साधारण हे दिसत असेल एक गुंठाभर रान फक्त खाली राहिलेलं आहे इथे ते वावर तयार नसल्यामुळं. म्हणजे अशा पद्धतीनं एका पायलीत हे दोन एकर लागलेलं आहे. तर दुसरं जे गणित आहे ते आपण आता हे रोपांचं समजू. आता समजा एक एका चौरस फुटात म्हणजे हे जे एक आहे एक बाय एक आहे, एक बाय एक जे क्षेत्र आहे हे एक स्क्वेअर फूट म्हणजे एक चौरस फुटामध्ये जर आपले ह्या एका चौरस फुटामध्ये जर आठ आठ नग बसले म्हणजे आठ रोपं बसले तर साधारण त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वे स्क्वेअर फुटाचा एक एकर होतो. तर आपले साधारण तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रोपं बसतात. आठ बसले तर हिशोब सांगतो, साधारण आठ बसले तर तीन लाख अठ्ठेचाळीस हिशोब आपले रोपं लागतात. आपण वरचे साधारण मर आणि सड वगैरे धरून वरचे अठ्ठेचाळीस हजार आपण सोडून द्या, खाली कंप्लीट तीन लाख रोपं राहिले. तर अशा पद्धतीनं आपल्याला ते रोपांची संख्या आपल्याला नि न निश्चित करता आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर सात एका एक बाय एक एक फूट असं एक फूट असं याच्यामध्ये जर सात रोपं बसले तर तीन लाख पाच हजार चार हजार रोपं बसतात. तुम्ही वरचे पन्नास चोपन्न हजार सोडून द्या तरी अडीच लाख बसतात. आणि साधारण जर आपले एका आपण एक फूट आपण मोजू शकतो असं एक बाय एक फुटामध्ये जर सहा रोपं बसले तर साधारण दोन लाख एकसष्ट हजार रोपं बसतात. तर अशा पद्धतीनं जर आपण साधारण आम्ही मोजलेलं आहे साधारण सहा ते सात रोपं आपले बसू राहिले, कारण एक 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 फुटामध्ये मोजलं तरी हे असं, कारण काही मधली जागा ते धरून ते हिशोब बसणार नाही, म्हणून मी त्यासाठी इकडे ही बघा ही काठी ही काय केली मी एक पाच फुटाची काठी तयार केलेली, म्हणजे कशासाठी हे रोपं किती बसले ते मोजण्यासाठी. एक बाय एक फुट असं मोजलं तर मग हे वरमे वगैरे धरल्या जाणार नाही आपल्याला, हा वरमा अर्धा धरणार तो, आणि मधी मग इथून मी इथे खून केलेली इथे आणि इकडे इथे इथपर्यंत असं पाच आणि असं पाच साधारण असं मोजलं तर त्यामध्ये आपले साधारण सहा ते सात रोपं आपण सात सहाच धरा, म्हणजे एक बाय एक फुटामध्ये आपले सहा रोपं बसलेले. सहा रोपं म्हणजे आपल्याजवळ एक एकरामध्ये साधारण दोन लाख एकसष्ट हजार रोपं हे लागवड झालेली आहे. तर मित्रांनो खरीप कांदा म्हणला कोणी काही सांगू, जे गणित आहे ते तीन लाखाचं आणि इतकं दोनशे क्विंटल किंवा अडीचशे क्विंटल ते गणित वेगळं आहे, ते जे रब्बीचं गणित वेगळं आहे, हे जे खरीपाचं आहे हे प्रत्यक्ष आपण फक्त थिअरॉटिकल नाही सांगणार, फक्त कागदी हिशोब करून मग तो हिशोब तर कुठे जातो, प्रत्यक्ष काय होतं आपण ते बघतोय. त्यामुळे आपले दोन लाख एकसष्ट हजार रोपाची लागवड झालेली आहे. त्यामधून आपण साधारण दहाच्या ऐवजी बारा टक्के याच्यामध्ये सडधारा, सड म्हणजे शेवट कांदा तयार होताना सडणार, आणि बारा टक्के मरधारा, म्हणजे आपले जे वरचे एकसष्ट हजार आहे ते एकसष्ट हजार आपण साधारण पन्नास त्या पंचावन्न होतात, पण आपण एकसष्ट वरचे पूर्ण खराब धरणार, कारण खराब रोप होतातच, जिलेबी रोग वगैरे असं तसं, म्हणजे पन्नास आणि वरचे दहा अकरा आपण असे धरून चाला, म्हणजे साधारण वरचे एकसष्ट हजार जरी गेले तर आपल्याजवळ फिक्स दोन लाख रोपं हे राहणार. आणि हे आपण एवढे जगवण्याचा प्रयत्न केला तरच गणित पुढचं बसणार. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याजवळ दोन लाख रोप दोन लाख रोपं हे जे फिक्स झाले. आता उरला विषय पुढचा वजनाचा. जर वजन साधारण मोठा कांदा आला, ह्यो जर मीडियमच कांदा येतो, उन्हाळ्यासारखा येत नाही, जर मोठे मोठे आले शंभर ग्रॅमचे, आपण एक किलो कांदा जरी घेतला आणि दहा कांदे जरी व एक किलोमध्ये बसले तर शंभर एका कांद्याचे शंभर ग्रॅम वजन झालं. जर असे पूर्ण कांदे शंभर धरले, ते एक हिशोबसाठी सांगतो, तर अशा पद्धतीनं जर समजा शंभर दहा कांद्यामध्ये एक किलो, तर आपल्याला <clears throat> एक क्विंटल कांद्यासाठी तर एक हजार आपल्याला कांदे लागणार. म्हणजे जर आपले हे साधारण आपण दोन लाख धरलेले, यांचं जर आपण शंभर वजन धरलं, शंभरच धरलं आपण वजन, तर ते आपले दोनशे दोनशे क्विंटल कांदा होणार. परंतु आपल्याला हे शक्य नाही, कारण इतकं डिटेल सगळेच होणार नाही, काही बारीक वगैरे भरपूर राहतात. त्यामुळे आपण वजन साधारण एका किलोमध्ये बारा ते तेरा कांदे आपण गृहीत धरणार. बारा तेरा कांदे बसतात, आम्ही मोजून पाहिलेले, चौदा बसतात, कधी बारा बसतात, कधी अकरा, साधारण बारा तेरा, म्हणजे एका कांद्याचं वजन सत्तर ते ऐंशी ग्रॅम धरणार. जर प्रत्येक कांद्याचं वजन सत्तर ग्रॅम जरी सत्तर ग्रॅमचा कांदा झाला तर सात दुनी चौदा, एका एकरामध्ये एका एकरामध्ये एकशे चाळीस क्विंटल होणार. आणि जर ऐंशी ग्रॅमचा कांदा झाला तर आठ दुनी सोळा, एका एकरामध्ये आणि एकशे साठ क्विंटल कांदे होणार. त्यामुळे आपण साधारण सत्तर ऐंशीचं जरी ॲव्हरेज धरलं तर आपण चाळीस बी नको आणि एकशे साठ बी नको, साधारण दीडशे क्विंटल आपण धरूया. म्हणजे काही कांदा सत्तर ग्रॅम, काही पंच्याहत्तर, काही ऐंशी, तर अशा पद्धतीनं आपण दीडशे क्विंटल कांद्याचं ॲव्हरेज धरण्यास काही हरकत नाही. इथपर्यंत आपल्याला गणित समजलं असन. त्यामुळं हे जे वजन आहे, म्हणजे सुरुवातीला रोपांची संख्या व्यवस्थित ठेवणे, त्याच्यानंतर वजन कसं वाढन हे बघणे. जर आपल्या याचा सारांश जर झाला तर तीनच गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे खरीप कांद्यामध्ये जेव्हा लागवड करणार त्यावेळेस रोपांची संख्या मेंटेन करा, म्हणजे कमीत कमी हिशोब तीन लाखाचा होऊ द्या, परंतु आपण शेवटपर्यंत दोन लाख कांदे, दोन लाख रोपं कसे जगतील हे आपलं टार्गेट असणार. म्हणजे पहिला मुद्दा दोन लाख कांदे एक एकरामध्ये आले पाहिजे. दुसरा मुद्दा मर आणि सड यावर नियंत्रण ठेवण्यात ठेवले पाहिजे. कमीत कमी मर होणार दहा पाच टक्के तर आपण धरलेली दहा टक्के मर आणि दहा टक्के सड याच्यावर जाऊ देणार नाही. जर दहा टक्क्याच्या वर सड आणि दहा टक्क्याच्या वर मर जाऊ दिली नाही तर एवढे दहा दहा टक्के धरून आपले दोन लाख झालेले रोपं. आणि तिसरा जो मुद्दा आहे तो वजनाचा आहे. आपल्याजवळ तीनच मुद्दे महत्त्वाचे. एक म्हणजे रोपांची संख्या व्यवस्थित ठेवणे, मर आणि सड यावर नियंत्रण ठेवणे, आणि तिसरी मुद्दे म्हणजे वजन. कमीत कमी प्रत्येक कांद्याचं वजन सत्तर ते ऐंशी ग्रॅम कसं भरल का जेणेकरून आपण एकशे पन्नास क्विंटलचं टार्गेट पूर्ण करू शकू. तर मित्रांनो, <clears throat> अशा पद्धतीनं दोन लाख रोपं, सत्तर ऐंशी ग्रॅमचा कांदा आणि दीडशे क्विंटलचं टार्गेट. तर ह्या त्या तीन मुद्द्यासाठी आपल्या चॅनलवर भरपूर असे पन्नास साठ व्हिडिओ सर्व व्यवस्थित टाकलेले. त्यामुळे आपण हे रोपांची संख्येसाठी पण व्हिडिओ आहे, रोप कसे टाकणे, रोपं टाकण्यासाठी मायक्रोरायझा वगैरे उपयोग करून मुळांची संख्या वाढवणे, आणि इकडे जमिनीमध्ये मर आणि सड होऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा, सुडोमोनस यांचा उपयोग करणे, आणि सत्तर ऐंशी ग्रॅम वजन होण्यासाठी एन पी के कन्सोर्टियासारखे सूक्ष्मजीवाणू जमिनीत सोडणे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन म्हणलं का त्यासाठी खत आलं, आणि खताशिवाय वजन शक्य नाही, म्हणून खताचा संतुलित आणि योग्य वापर. जर वजन पाहिजे असलं तर तुम्हाला पोटॅश वगैरे व्यवस्थित द्यावा लागणार, आणि पोटॅशबरोबर इतर स्फुरद, पोटॅश, नत्र म्हणजे हे सर्व जे सतरा अन्नद्रव्ये हे कसे संतुलित प्रमाणात दिले गेल्यानंतरच वजन वाढणार, याचे सर्व व्हिडिओ चॅनलवर आहे. म्हणून सनी खताचा वजनासाठी खताचा संतुलित आणि योग्य वापर कसा करायचा याचा पण व्हिडिओ आहे. आणि हे सगळं केल्यानंतर हे वजन आणि संख्या आपली मेंटेन होऊ शकते. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपला सर्व हे सर्व गणित समजलं असन, आणि हे गणित समजल्याशिवाय रोपं, खतांचा संतुलित आणि योग्य वापर आणि इतर सूक्ष्मजीवांचा जो उपयोग करून घेणे, या सर्व गोष्टी जेव्हा या पूर्ण साखळ्या एकाला एक जोडतात तेव्हा शेवटी उत्पादन हे दीडशेपर्यंत जातं. तर जाऊ द्या, दीडशे समजा तुम्हाला नाही झालं तरी शंभर प्लस तरी आपण गेलो पाहिजे. खरीप कांद्यामध्ये आपण शंभर प्लस तरी गेलो पाहिजे. ॲक्युरेट दीडशे तर असं काय आपल्याजवळ सोनार तर नाही आपण माप द्यायला, परंतु शंभर प्लस कसं जाईन आणि दीडशेचं दीडशेच्या आपण त्या वजनापर्यंत कसं पोहोचू, हे जरी आपण केलं, हे सर्व जो खटाटोप सांगण्याचा आहे हा फक्त दीडशेपर्यंत पोहोचण्यासाठी मी काय काय प्रयत्न करतो आहे आणि या सर्व काड्या एकाला एक जोडून कसा उत्पादनापर्यंत आपण जाऊ शकतो. आणि या सर्व गोष्टी केल्याशिवाय नुसतं हिशोब करणं आणि इतकं दीडशेचं टार्गेट करणं शक्य नाही. त्यामुळे सुरुवातीपासून त्याला या सर्व गोष्टीचं नियोजन करीत करीत संतुलित आहार वगैरे आणि कोणतं खत किती दिवसांनी लागू होतं, कधी दिलं पाहिजे, हे सगळं केल्याशिवाय, तंतोतंत नियोजन केल्याशिवाय टार्गेट शक्य नाही. म्हणून अशा पद्धतीने तुम्हाला सर्व माहिती मित्रांनो सांगितलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा, नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. धन्यवाद मित्रांनो.